Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
आमदार शंकर जगताप यांच्या पुढाकारानं प्रभाग क्रमांक बावीस मध्ये जन की बात, नागरिकांच्या समस्या आणि तक्रारींची तात्काळ होणार सोडवणूक. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिकांसाठी लोकप्रिय आमदार शंकर जगताप यांच्या पुढाकारातून जन की बात संवाद सेवा समर्पण या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता काळेवाडीतील ज्योतिबा मंगल कार्यालय या ठिकाणी होणार आहे. यावेळी आमदार शंकर जगताप स्वतः उपस्थित राहून नागरिकांशी संवाद साधणार आहे. यामध्ये शासकीय योजना, जनसामान्यांच्या तक्रारी, शासकीय दाखले, महापालिकेशी संबंधित तक्रारी, वीज, पाणी, ड्रेनेजबाबत नागरिकांच्या समस्या ते जाणून घेणार आहेत. नागरिकांच्या तक्रारींचं तात्काळ निराकरण करण्यासाठी महानगरपालिका, महावितरण, पाणी पुरवठा विभाग आणि इतर शासकीय विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात आमदार शंकर जगताप म्हणाले की, जन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून चिंचवड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संवाद, सेवा आणि समर्पण हा दिलेला मूलमंत्र प्रत्यक्षात अंमलात आणण्याचा प्रयत्न होत आहे. शहरवासियांच्या, त्या भागातील नागरिकांच्या तक्रारी व समस्या तातडीनं सोडवल्या जाव्यात, त्यांच्या अडचणी दूर करून त्यांचा परिसर, संपूर्ण शहर स्वच्छ, सुंदर व विकसित कसे राहील हा हेतू साध्य होत आहे. त्याकरता जास्तीत जास्त नागरिकांनी जन की बात कार्यक्रमात उपस्थित राहून आपल्या समस्या सोडवून घ्याव्यात, असं आवाहन त्यांनी केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.